श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर उद्या आहे जन्माष्टमी आणि जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची, रात्री 12 वाजता जी पूजा मांडणी करणार आहोत ती कशी करावी, आपल्याला वस्तू काय काय लागणार आहेत किंवा उत्तर पूजा किंवा ही पूजा कधी उचलावी, बरेचसे प्रश्न तुमच्या मनात असतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि पूजा किंवा पाळणा जो हलवतो आपण तो कसा हलवायचा, अभिषेक केव्हा करायचा, कसा करावा, नैवेद्य काय दाखवावा, सगळ्या काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये राहणार आहेत, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा.
आपल्याला आता पूजेसाठी काय काय साहित्य लागेल तर सगळ्यात आधी पाळणा ठेवून घ्यायचा. इथे माझ्याकडे जी मूर्ती आहे ती पण आहे एक, ती पण ठेवते मी दरवर्षी. श्रीकृष्णांची मूर्ती, बाळकृष्णाची, गणपती बाप्पांची मूर्ती, शंख ठेवलेला आहे, गाय असेल गाय ठेवायची आहे. इथे फोटो आहे माझ्याकडे राधाकृष्णाचा, तो देखील ठेवलेला आहे. या प्रकारे आपल्याला मांडणी करायची आहे. इथे अभिषेक करण्यासाठी छोटं गंगाळा आहे, त्याच्यात पाट ठेवला मी. या प्रकारे अभिषेक करून घेईल. आणि इकडे पूजेचे साहित्य बघू शकतात, फुलं, जर हार असला तो घ्या, तुळशीचे पानं सगळ्यात आधी खूप महत्त्वाचे म्हणजे तुळशीचे पानं, पाणी घ्या. नंतर इथे गोड खोबऱ्याचं नैवेद्य गणपती बाप्पांना लागेल, ड्रायफ्रूटचा नैवेद्य, पोहे घ्यायचे थोडे, खीर असली खीर बनवायची ती घ्या, लोणी घ्या आणि सुंठवडा, हा बघा सुंठवडा जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. एखादी बाळ जन्माला येतं तेव्हा सुंठवडा आपण म्हणजे प्रसादरूपी घेत असतो, सगळ्यांनाच सुंठवडा हा प्रसादरूपी घ्यायचा आहे म्हणून बनवायचा आहे. असा फळं असतील 5 फळं घ्या, 1 फळ घ्या, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्या. चॉकलेट असेल तर चॉकलेटसुद्धा तुम्ही ठेवू शकता तिथे. तर या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा मी तुपाचा घेतलेला आहे, तेलाचा तुपाचा कुठलाही लावू शकतात. मी तुपाचा प्रज्वलित केला आणि तुपाचा दिवा जास्त वेळ राहण्यासाठी मी 2 जोड वाती केल्या आणि त्या प्रकारे दिवा हा प्रज्वलित केला.
तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा अभिषेक करणार आहोत तेव्हा सगळ्यात आधी गणपती बाप्पांचा करायचा आहे. गणपती बाप्पांशिवाय कुठलीही पूजा जी असते ती आपली सार्थक होत नाही किंवा फलित जात नाही. म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक सगळ्यात आधी आपल्याला करावाच लागतो. अगदी ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून 11 वेळा पाणी तुम्ही वाहा आणि अभिषेक करून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना इथे करायची आहे. तर तुम्हाला सांगेल, मी ज्या प्रकारे तुम्हाला सांगणार होती की श्रीकृष्ण म्हणजे वीर पुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी, मुत्सद्दी, विजयी योद्धा, धर्मसाम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल्य, भक्ताभिमानी, ज्ञानी यांची जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू म्हणजेच श्रीकृष्ण. श्रीकृष्णांच्या जेवढ्या देखील लीला आपण बघू तेवढ्या कमीच असतात. श्रीकृष्णांनी जगाला तत्वरूपी मार्गदर्शन केले आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
भगवान श्रीकृष्णांचे चरित्र जे आहे ते सागराप्रमाणे अथांग आहे. त्याने श्रमाची महती वाढविली. अर्जुनाच्या रथाच्या घोड्यांना दाना पाणी वैरण दिले. त्यांच्या पायातील छल्ले काढले, शेण उचलले, खरारा केला. या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला भरपूर काही शिकवून जातात. अशा प्रकारेच आपण जीवनात जगत असताना बऱ्याच गोष्टी या श्रीकृष्णांकडून आपण शिकायला पाहिजे. तर इथे आपण पूजा मांडणी जी करत आहोत ती बघा, आपल्याला ही पूजा मांडणी आपण अगदी बघा सोमवारी संध्याकाळी आपण मांडून ठेवली तरी देखील चालेल. फक्त जी आपण पूजा करत आहोत आता ती पूजा मात्र आपल्याला 12 वाजता करायची आहे. कुणाकडे 12 वाजता देखील पाळणा हलवत असतील त्या पद्धतीने तुम्ही करा, 12:39ला पाळणा हलवत असतील त्या पद्धतीने करा. पण एवढं तुम्हाला सांगेल की प्रत्येक घरामध्ये कृष्ण जन्म हा केला पाहिजे, कारण आपल्या ज्या जीवनामध्ये जे अडथळे येत असतात मुलाबाळांचे ते कधीही येत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून साधी का पूजा असे ना, अगदी नक्कीच जन्माष्टमीच्या दिवशी आपण श्रीकृष्णांचा जन्म हा साजरी करायचा, पाळणा झुलवायचा आपल्या घरात, हे मात्र कटाक्षाने करावं. इथे आपण श्रीकृष्णांचा अभिषेक करत असताना पुरुष सूक्त जे आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पुरुष सूक्त म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने, दह्याने, मधाने तुम्ही करू शकतात. तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायला जमत नसेल तर अगदी सोपं आणि सरळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करत अगदी तुम्ही अभिषेक करू शकता. श्रीकृष्णांचा अभिषेक करत असताना शंख जो असतो तो वापरला तर अतिउत्तम. शंखाने अभिषेक नक्कीच करा असं सांगेल, कारण शंख हा एक रूप मानलं जातं भगवान विष्णूंचं. आणि नंतर तुम्हाला सांगेल दुधाने, सदाने, मधाने, पंचामृताने तुम्ही अभिषेक केल्यानंतर
साध्या पाण्याने परत आंघोळ कृष्णांना आपल्याला घालायची आहे. या पद्धतीने तुम्हाला सांगेल, खिरीचा नैवेद्य श्रीकृष्णांना खूप आवडतो, म्हणून तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. खिरीमध्ये ठेवा. अगदी 56 भोग दाखवले जातात असं बोललं जातं, पण तुम्हाला सांगू का, यथाशक्ती यथाभक्ती, आपल्या परिस्थितीनुसार आपल्या मनाच्या भावानुसार तुम्ही जे तुम्हाला आवडेल किंवा जे अवेलेबल होईल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवू शकतात. अगदी 5 फळं मिळाले तर 5 दाखवा, नाही मिळाले जे फळ तुमच्याकडे असेल त्या फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवा. अगदी दूध साखर जरी दाखवलं तुम्ही तरी देखील चालेल. पोहे असतात, सुदामाची घरची परिस्थिती सगळ्यांनाच माहिती आहे. श्रीकृष्ण आणि सुदामाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. अगदी पोहे देखील तुम्ही दाखवलेत तरी देखील त्यांना आवडत असतं. त्यामुळे मनात शंका न घेता तुम्ही तो देखील नैवेद्य दाखवू शकतात. या प्रकारे अभिषेक झाल्यानंतर श्रीकृष्णांना नवा ड्रेस असतो तो आपण परिधान करायचा आहे. अत्तर लावा, नवा ड्रेस परिधान करा. त्यानंतर अष्टगंध किंवा चंदन असेल तुमच्याकडे ते लावायचं आहे. मुकुट असेल तो मुकुट परिधान करा, माळा परिधान करा. माझ्याकडे तुळशी माळ आहे. भगवान श्रीकृष्णांना तुळशी अतिप्रिय असते. मी तुळशीची माळ देखील इथे ठेवलेली आहे, ती पण अर्पण करणार आहे, गळ्यात परिधान करणार आहे. तर या पद्धतीने साधी आणि सोपी पूजा आपण घरच्या घरात करायची आहे. ही पूजा तुम्ही 12च्या आत केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पूजा आपण करून ठेवायची, मांडणी आपण संध्याकाळी केली सोमवारी तरी देखील चालेल. आणि पूजा केली, अभिषेक वगैरे करून ठेवायचा. जो झुला आपण हलवणार आहे, पाळणा जो हलवणार आहे तो मात्र आपल्याला तुमच्या घरी जी पद्धत असेल परंपरामध्ये ती 12 वाजता हलवत असणार तर 12 वाजता किंवा 12:39ला या पद्धतीने तुम्ही झुला आपला पाळणा हलवायचा आहे. पाळणा हलवत असताना तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर गीत येत असेल एखादी तर नक्कीच पाळणा बोलला जातो तो म्हणू शकतात श्रीकृष्णांचा. तुम्हाला गुगलवर सर्च करा, मिळून जाईल आरामात. एखादी पाळणा लावू शकतात, मोबाईलला लावा तुम्ही तरी देखील चालेल. आणि झुला हलवायचा आहे, तुळशीपत्र वाहायचे आहेत, फुलं वाहायचे आहेत. आणि तुम्हाला सांगेल प्रत्येक पदार्थ जो असतो त्या प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला तुळशीचं पान देखील ठेवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला झुला हलवायचा आहे. हा झुला जो आहे तुम्ही स्वतः घरी बनवलेला होता, त्यामुळे मी हाच झुला वापरते दरवर्षी आणि मला तोच झुला आवडतो. नव्याने भरपूर झुले बाजारात मिळत असतात, पण मी जो बनवलेला आहे तो मला आवडतो आणि तोच झुला मी वापरत असते दरवर्षी.
तर इथे श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असेल त्यांची देखील पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर जसं तुम्हाला दाखवलं मी, झुला हलवल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती तुम्हाला श्रीकृष्णाची जी आरती जमेल ती आरती तुम्ही म्हणू शकता. तिथे यूट्यूबला सर्च करा, मिळून जाईल, ती आरती तुम्ही म्हणू शकतात. किंवा ओवाळू नारायण जी आपली नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे ती देखील चालेल. ती सुद्धा भगवान विष्णूंची आरती आहे, त्यामुळे ती देखील चालेल. तुमचा भाव हा खरा पाहिजे, तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने करू शकतात आरती. त्यानंतर नैवेद्य आपण दाखवायचा आहे. जो काही नैवेद्य आपल्या घरात अवेलेबल आहे तो नैवेद्य आपण इथे दाखवायचा आहे. फक्त एवढं तुम्हाला सांगेल की नैवेद्य दाखवत असताना नैवेद्याच्या प्रत्येक पदार्थावर तुळशीचे पानं जे असतात ते आवर्जून ठेवा. तुळशीचे पानं शिवाय नैवेद्य ग्रहण करत नाहीत भगवंत कुठलेही, हे लक्षात घ्या. तर लोण्याचा नैवेद्य दाखवा आणि जे तुमच्या घरात आहे गोडाचा प्रसाद, जसं मी आता दूध घेतलं इथे, पण तुम्ही खीर बनवू शकता त्या दिवशी आणि खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पोहे आणि सुंठवडा या प्रकारे आपल्याला बनवायचं आहे, नमस्कार करायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर आता तुम्हाला सेवा करायची आहे. ज्या काही मी सेवा सांगितलेल्या आहेत आपल्या, त्या सेवा तुम्हाला आता तुम्ही करायच्या आहेत. एवढी पूजा पूर्ण झाल्यानंतर अशा पद्धतीने पूजा आपल्याला करायची आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न असा पडला की सुंठवडा कसा बनवायचा, तर सुंठ घ्या आणि थोडी साखर, खडी साखर घेतली तरी चालेल, आणि सुंठ एकत्र करून कुटून घ्यायचा. तर या पद्धतीने अगदी थोडासा बनवायचा आहे तुम्हाला आणि चिमूटभर, सगळ्यांनी चिमूटभर आपल्या घरातल्या सगळ्यांना वाटायचा आहे. तर हा खूप प्रभावी असा प्रसाद असतो आणि तो जन्माष्टमीला बनवला गेलाच पाहिजे आपल्या घरात, असं आवर्जून सांगेल तुम्हाला.
तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली या पद्धतीने पूजा मांडणी करू शकतात. आपल्या सेवा काय करायच्या, आता 12:39ला पाळणा झुलवला आपण, किंवा तुमच्या घरात पद्धत असेल 12ला तर 12ला झुलवला. त्यानंतर आरती घ्यायची आपल्याला. आरती घेतल्यानंतर तुम्हाला आरती जी आहे ती कर्पूर आरती घेऊ शकतात. तुम्हाला जी आरती येईल कृष्णाची ती आरती घ्या. एखादी पाळणा येत असेल तर पाळणा म्हणू शकतात. त्यानंतर आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि सेवा कुठल्या करायच्या तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी देखील सांगते. गीतेचा 15वा अध्याय हा वाचन करण्यासाठी अगदी थोडा वेळ लागत असतो, तो तुम्ही वाचन करू शकतात. तसंच तुम्हाला सांगते की गीतेचे 18 नावं हे पठण करायचेच आहेत तुम्हाला. आणि मंत्र तुम्हाला सांगितला तो मंत्र जप एक तरी म्हणा. विष्णू सहस्रनाम हे तुम्ही मंगळवारी सकाळी मोबाईलला लावलं अगदी तरी चालेल, किंवा विष्णू सहस्रनामावली जी आहे ती 1000 एक नाव जे विष्णूंचे ते आपण म्हणू शकतो किंवा आपण बाळकृष्णांना अगदी म्हणजे वाहू शकतो. तुळशीचे पानं जे ते प्रत्येक नावाला वाहू शकतो. अशा पद्धतीने करा. आता तुमच्या घरात जर सत्यनारायण पूजा चालू असतील, ज्यांनी सत्यनारायण पूजा या 5 दिवस 7 दिवस ज्या आहेत आपल्या त्या चालू असतील, तर तुम्हाला सांगेल की आपण जी ही पूजा मांडणी करणार आहोत रात्री 12ला, तेव्हा आपण बाळकृष्णाची मूर्ती इथे ठेवू शकतो. नंतर आपली ही पूजा झाल्यानंतर ही उचलून आपण सत्यनारायण पूजा जी आहे तिथे ठेवू शकतो. अशा पद्धतीने करा, त्याच्यात काही म्हणजे मानायचं काम नाही. आता ही उत्तर पूजा कधी करायची किंवा मग आपण सोमवारी आता पूजा झाली रात्री, मग मंगळवारी किंवा मग केव्हा उचलायची किंवा रात्रीच उचलायची का? तर सोमवारी आपली पूजा झालेली असते, ही पूजा अशीच्या अशी राहू द्या. जो प्रसाद आपण दाखवत असतो त्याच्याने आपला श्रावणी सोमवार जो आहे तो देखील सुटेल आणि जो प्रसाद असेल तो ग्रहण करायचा आपण रात्री तरी देखील चालेल. सुंठवडा जो आहे मी तुम्हाला सांगितलेला होता, तो सुंठवडा वाटायचा असतो. जरा जरा बिलकुल नगभर का असेना, सगळ्यांनी आपल्या घरातील व्यक्तीने सोमवारी रात्री नाही खाल्ला तर मंगळवारी सकाळी तरी सुंठवडा थोडा थोडा सगळ्यांना द्या असं मी सांगेल. आणि त्यासाठी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा असतो. मंगळवारच्या दिवशी जे पदार्थ आहेत आपले नैवेद्याचे ते आपण ग्रहण करायचे सगळ्यांनी. आपल्या घराच्या आजूबाजूला असेल सगळ्यांना तुम्ही वाटू सुद्धा शकतात प्रसाद म्हणून. जन्माष्टमीचा जो गोपाळकाला आहे त्या दिवशी आपण हा प्रसाद म्हणून वाटू शकतो. जे काही नैवेद्याला तुम्ही दाखवलेले आहेत कमी जास्त पदार्थ, आता प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी पद्धत असते, तशा पद्धतीने तुम्ही वाटप करू शकतात हे नैवेद्याचे पदार्थ. नंतर आपले जे काही आहे, गाय आहे आपण देवघरात ठेवू शकतो, शंख आहे देवघरात ठेवून द्या, बाकी काही नाही. आणि ही पूजा मांडणी आपण मंगळवारच्या दिवशी उचलून घेऊ शकतो. अशा पद्धतीने उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. बाकी काही म्हणजे मोठा तामझाम नाही आहे या पूजेत, अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे, म्हणून तुम्हाला सांगेल या पद्धतीने करा. आता उपवास तुम्ही 12ला सुंठवडा घेतल्यानंतर सुटला तरी चालेल किंवा दुसरा काही पदार्थ खाल्ला तरी चालेल, किंवा मंगळवारच्या दिवशी तुम्ही नैवेद्य जर बनवला जन्माष्टमीचा उपवास सोडण्यासाठी तो नैवेद्य आपण दाखवू शकतो बाळकृष्णांना, त्यानंतर तुम्ही उपवास सोडा तरी देखील चालेल आणि त्यानंतर ही मांडणी उचलली तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही होती पूजा मांडणी आपली जन्माष्टमीविषयी माहिती. आणि अशा पद्धतीने साधी आणि सोपी पूजा तुम्ही करू शकता. ज्या घरामध्ये बाळकृष्णांचा पाळणा असतो किंवा पाळणा झुलवला जातो त्या घरामध्ये म्हणजे संततीविषयी जे प्रॉब्लेम असतात ते तर येतच नाही, पण कशाचीही कमी पडत नाही. म्हणून आपल्या बाळाचे किंवा आपल्या मुलांचे कसे आपण जन्मोत्सव साजरे करतो त्या प्रकारेच आपण बाळकृष्णांचा देखील जन्मोत्सव अशा साध्या पद्धतीने अगदी तुम्ही केला तरी देखील चालेल. चला मग सांगितलेली माहिती जी ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.